पिंपराळा विविध कार्यकारी सह सोसायटी व केपी फाउंडेशन व कुलभूषण पाटील मित्रपरिवार जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानं आज कृषी भूषण दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये पिंपराळा व सावखेडा परिसरातील शेतकऱ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला यामध्ये केळी तूर ज्वारी दूध फूल फळ इत्यादी विविध शेती पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचा समावेश होता यावेळी जळगाव जिल्हा बँक चेअरमन श्री संजय पवार माननीय उपमहापौर श्री कुलभूषण श्री अमर जैन कृषी अधिकारी वंदना ठाकरे माननीय कृषी अधिकारी श्री जीवराज आमले पिंपराळा विकासो सोसायटीचे चेअरमन श्री पंकज सोमाणे सोसायटी व्हाईस चेअरमन श्री राहुल पाटील सरातील शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी जो आपला जगाचा पोशिंदा आहे बळीराजा जो या देशाचा आर्थिक करण आहे आपला शेतकरी राजा यांच्या ऋणात न उतरदायी होण्यासाठी एक छोटासा उपक्रम या ठिकाणी शेतकरी सन्मान सोहळा कृषी भूषण पुरस्कार सोहळा या ठिकाणी कृषी क्षेत्रात काम करत असलेल्या शेतकरी राजांसाठी त्या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला होता या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे जो राबराब राबणारा शेतकरी आहे त्याचा कुठेतरी सन्मान व्हावा जेणेकरून आजच्या काळामध्ये जर आपण बघत असाल तर सर्वच घटक सर्वच या ठिकाणचे व्यापारी असतील ग्राहक असतील या ठिकाणी विविध क्षेत्रात काम करणारे लोक असतील यांच्या बाबतीत विचार होताना दिसतो परंतु माझ्या शेतकरी राजाच्या बाबतीत कुठलाही विचार या ठिकाणी होताना दिसत नाही व शेतकरी राजा हा नेहमी अडचणींचा सामना करत मात्र त्याचा हात दैनंदिन आठगाळा चालवत असतो आणि त्यांच्या ऋणातून उतारता येण्याचा एक छोटासा आमची एक त्यांच्या प्रतीची भावना म्हणून आजचा कृषी भूषण पुरस्कार या ठिकाणी आयोजित केलेला गेलेला होता या ठिकाणी टिळी असेल तूरदाळ असेल तूर असेल मूग असेल मका असेल ज्वारी असेल गहू असेल अशा विविध पिकांचं या ठिकाणी मुबलक प्रमाणात त्याच्या सोबतच जोड व्यवसाय म्हणून या ठिकाणचा दुग्ध व्यवसाय असेल या ठिकाणी तो सर्वच क्षेत्रातल्या शेतकऱ्यांचा सन्मान आणि कृषी भूषण पुरस्कार या ठिकाणी देऊन त्यांना या ठिकाणी आज सन्मानित करण्यात आला या ठिकाणी पिंपरा आणि सावकडा शिवारातील शेतकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान आणि त्यांना पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला